अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
Welcome to S G M Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top M N Cs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for K G to P G. Apply now.
सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांचे प्रकल्पग्रस्त संघटनेत चंदगड येथील रिंग रोडची मोबदला रक्कम देण्याचे आश्वासन. चंदगड येथील एकशे एकोणनव्वद बाह्यवळण राज्यमार्ग रस्त्याचे प्रलंबित नुकसान भरपाईचा फंड मोबदला मंजूर करून देण्यासाठी प्रकल्पग्रस्त संघटनेचे अध्यक्ष विजयभाई पाटील आणि सचिव आशिष एफ कुतिनो यांनी गेल्या तीन वर्षापासून या प्रकल्पातील शेतकऱ्यांना मोबदला रक्कम मिळवून देण्यासाठी भरपूर प्रयत्न सुरू ठेवले आहेत. प्रत्येक अधिवेशनाच्या वेळी कागदपत्रे, शेतकऱ्यांचे सातबारा, त्यांच्या सह्या, संबंधित अधिकाऱ्यांशी शिफारशी पत्र, शासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्रसंगी उपोषण, आमदार, पालकमंत्री, संबंधित सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या गाठीभेटी घेऊन प्रश्न मार्गी लावण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. गुरुवार दिनांक चार जुलै रोजी संघटनेचे सचिव आशिष कुतिनो, भिकाजी गावडे व काही शेतकऱ्यांनी माननीय नामदार शिवेंद्रराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सदरच्या कामाचे कथन केले. यावेळी मंत्र्यांनी सहानुभूतीपूर्वक विचारपूस करून संबंधित डी एम यांना लगेच फोन करून कामाचा आढावा घेतला आणि येत्या आर्थिक अधिवेशनात फंड मंजूर करून शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसान भरपाईचा मोबदला वाटप करण्याचं आश्वासन दिलं. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.